Welcome back to my YouTube channel. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते भारती नर्सिंग classमध्ये. आजच्या classमध्ये आपण बघणार आहे पुरुष जनन संस्था म्हणजेच काय, तर हा मिडवायफरीचं प्रकरण आहे, प्रकरण दोन, male reproductive system. सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ युजफुल वाटत असेल तुमच्यासाठी तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुमची इतर मै मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा आपले व्हिडिओ शेअर करत राहा. तर सुरू करूया मग व्हिडिओला. तर male reproductive system त्यालाच मराठीमध्ये पुरुष जनन संस्था असे म्हणतात. तर मानवी शरीरामध्ये श्वसन संस्था, मज्जासंस्था, मूत्रसंस्था अशा सर्व संस्थाची एक रचना, कार्य स्त्री व पुरुषमध्ये एकसारखीच असतात. आता मानवी शरीरामध्ये काय असते तर श्वसनसंस्था, मज्जासंस्था आणि मूत्रसंस्था अशा सर्व संस्थाची रचना, कार्य स्त्री व पुरुष स्त्री व पुरुष यांच्यामध्ये एकसारखीच असतात. फक्त जननसंस्थेची रचना व व काही पुरुषांमध्ये व स्त्रियांमध्ये वेगवेगळी आहे. तर जननसंस्थेची रचना ही काय आहे तर पुरुषांमध्ये तर स्त्रियांमध्ये वेगळी आहे. पुनरुत्पादनासाठी, आता पुनरुत्पादनासाठी या दोन्ही म्हणजेच पुरुष दोन्ही म्हणजेच पुरुष आणि स्त्री ही जननसंस्था एकत्रित याव्या लागतात. आता एखाद्या जीवाची पुनरानुत्र पुनराउत्पादन करण्यासाठी काय करावं लागते तर एक जीव एकत्र करावं लागतं. तसेच पुरुष आणि स्त्री यांचे जननसंस्था एकत्रित यावं लागतात. आता स्त्रीकडील स्त्रीबीज, आता स्त्रीकडील काय ते तर स्त्रीबीज अँड ओव्हम, स्त्रीबीज अँड ओव्हम आणि पुरुषाकडील शुक्राणू जंतू. आता पुरुषाकडून काय ते तर शुक्राणू जंतू स्पर्मॅटोझोआ एकत्रित येऊन दोन्हीच्या यशस्वीपणे मिला मिलनानंतर केंद्रक केंद्रकामध्ये मिसळतो. आता यांच्या एकत्रित मिसळना मिसळ ज्यावेळेस होते त्यामध्ये काय होते तर केंद्रक व केंद्रामध्ये मिसळ मोझम अँड क्रोमोज क्रोमोझोम म्हणजे तेवीस जोड्या तयार होतात. तर काय होते तर स्त्री आणि पुरुषांच्या मिलनाने तेवीस तेवीस क्रोमोझोम तयार होतात. तर हे जोड्या तयार होतात त्यातील एक जोडी ही सेक्स क्रोमोझोमची असते. आता याच्यामधील एक जोडी काय असते तर सेक्स क्रोमोझोमची असते. अशा प्रकारे दो दोन्हीची एक पेशी तयार होतात. आता अशा प्रकारे या दोन्हीचीही एक पेशी तयार होते. तयार झाल्यानंतर त्यातील एक जोडी ही सेक्स क्रोमोझोम असून त्याच्यामध्ये एक अशा प्रकारे एक क्रोमोझोम असते. अशा प्रकारची दोन्ही एक पेशी तयार होते. या एक पेशीपासून आईवडिलांची लहानशी प्रकृती म्हणजेच जन्माला येणाऱ्या बाळाची निर्मिती होते. आता या स या सर्व प्रकारामध्ये एक पेशी परंपरा आईवडिलांची एक लहानशी, आता आईवडिलांची एक लहानशी प्रतिमा किंवा प्रतिकृती तयार होते, म्हणजेच त्याला काय म्हणतात? जन्माला येणाऱ्या बाळाची निर्मिती होते. तर अशा प्रकारे मनुष्याची वंशावळ वाढते. तर अशा प्रकारे मनुष्याचा जो काही कूळ असतो, वंश वाढतो, अशाप्रमाणे वाढतो. तर पुनर्निर्मितीसाठी आवश्यक असणारी इंद्रिय, तर पुनर्निर्मितीसाठी आवश्यक इंद्रिय म्हणजे जनन इंद्रिय, जेनेटिक ऑर्गन्स असे म्हणतात. आवश्यक असलेले सर्व जननेंद्रिय मिळून संस्था, सिस्टीम. आता एक संस्था तयार होते, त्याला सिस्टम असे म्हणतात. सर्व ऑर्गन्स मिळून एक संस्था म्हणजे सिस्टीम तयार होते, त्याला जनन संस्था, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असे म्हणतात. तर स्त्री जनन संस्थेमध्ये फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, तर पुरुष जनन संस्थेमध्ये मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असे म्हणतात. तर स्त्रियामध्ये काय होते? तर स्त्री जनन संस्था म्हणजेच फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम तयार होते, तर पुरुषामध्ये जनन पुरुष जनन संस्था म्हणजेच मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम असे तयार होते असे म्हणतात. तर दोन्हीमधील इंद्रिय म्हणजेच वेगवेगळी आहेत. आता या दोन्हीमधील इंद्रिय म्हणजे स्त्री जनन इंद्रिय आणि पुरुष जनन इंद्रिय या दोन्हीमध्ये इंद्रिय वेगवेगळे आहेत. त्याच्यातील त्याच्यामध्ये काही फरक आहे. स्त्री पुरुष जनन संस्थेमधील फरक तो खालीलप्रमाणे. आता हा फरक स्पष्ट करा. स्त्री पुरुष पुरुष याच्यामध्ये तुम्हाला जर विचारण्यात आलं पाच मार्क्ससाठी, स्त्री पुरुष जनन संस्थेमधील फरक स्पष्ट करा, हा नक्की येते म्हणजे येतेच पाच मार्क्ससाठी. तर तुम्ही अशा प्रकारे याच्यामध्ये असं कॉलमनुसार लिहू शकता, फरक फरक स्पष्ट करा मध्ये पाच मार्क्ससाठी. तर स्त्री जननेंद्रिय, स्त्री जनन मार्गाच्या पुढील बाजूस मूत्रमार्ग आहे व दोन्ही मार्ग स्वतंत्र आहेत. तर याच्यामध्ये काय आहे? तर स्त्री जनन मार्गाच्या पुढील बाजूस मूत्रमार्ग आहेत व आजूबाजूची भाग आहे तो स्वतंत्र आहे. आणि पुरुष जननेंद्रिय म्हणजे पुरुषामध्ये जनन व मूत्रमार्ग शेवटच्या भागात जुळून एकच मार्ग तयार होतो. स्त्री जनन मार्गाच्या पेरिटोनियम कॅव्हिटीशी संपर्क आहे. आता स्त्रीचा जो जनन मार्ग आहे तो पेरिटोनियम यांच्याशी संपर्क आहे, तर पुरुष जनन मार्गाच्या पेरिटोनियम कॅव्हिटीशी संपर्क नाही. इथं काय संपर्क आहे आणि इथं नाही. स्त्री जननेंद्रिय कटीर पोकळीत आहे. आता स्त्री कशा जननेंद्रिय कशामध्ये आहे? पोकळीत. तर पुरुष जननेंद्रिय कटिराबाहेर आहे. तर पुरुष जननेंद्रिय हे कटिराबाहेर आहे. स्त्रियांमध्ये सहाय्यक जननेंद्रिय आहेत, उदाहरणार्थ स्तन. आता स्त्रियामध्ये काय आहे? सहाय्यक जननेंद्रिय, उदाहरणार्थ स्तन. तर पुरुषामध्ये सहाय्यक जननेंद्रिय नसतात. तर पुरुषामध्ये सहाय्यक जननेंद्रिय नसतात.
स्त्री कटिरामध्ये मूत्राद्वारे, योनीद्वारे व गुदाद्वारे असते. आता स्त्री कटिरामध्ये काय तर मूत्रद्वार व योनिद्वार व गुदद्वार असते. तर पुरुष कटिरामध्ये मूत्राद्वार व गुदद्वार असते. आता याच्यामध्ये असा फरक आढळून येतो. स्त्री कटिरामध्ये मूत्राशय, गर्भाशय व गुदाशय असे तीन आशय असतात. असंच स्त्री कटिरामध्ये काय तर फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममध्ये मूत्राशय, गर्भाशय व गुदाशय असे तीन आशय आढळतात. तर पुरुष कटिरामध्ये मूत्राशय व गुद्राशय गुदाशय असे दोन आशय आढळतात. त्याच्यामध्ये गर्भाशय पुरुषामध्ये हे नाही आहे. नेक्स्ट आहे पुरुष जननसंस्था, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. पुरुष जननसंस्थेमधील खालील इंद्रियांचा समावेश होतो. आता पुरुष जनन इंद्रियामध्ये काही गोष्टींचा समावेश होतो, म्हणजे इंद्रिय त्याला मराठीमध्ये असे म्हणतात, त्या खालीलप्रमाणे. म्हणजे वृषण म्हणजे ग्रंथी म्हणजे टेस्टिस हे दोन असतात. आता पुरुष ग्रंथीमध्ये काय असतात? टेस्टिस टेस्टिस हे दोन असतात आणि हे दोन्ही ऋष वृषणकोशामध्ये सेक्ट्रम असतात. तर बी इपिडेडायमिस एपिडायमिस हे दोन असतात. इपिडिडायमिस हे दोन असतात. शुक्र शुक्राणुवाहिन्या व डिफरंट डॉक्स डक्ट्स हे सुद्धा दोन. वृषण रज्जू रज्जू म्हणजेच कार्डस हे सुद्धा दोन. शुक्राशय व सेमिनल वेसिकल हे सुद्धा दोन. आणि प्रोस्टेट ग्रंथी, प्रोस्टेट ग्लँड हे एक असते आणि शिश्न पेनिस म्हणजे शिश्न पेनिस हे सुद्धा एकच असते. आता आपण बघूया त्याचे वृषणकोश म्हणजे स्क्रोटम. वृषणकोश म्हणजे स्क्रोटम हे एक शिश्नाच्या पाठीमागील बाजूस दोन्ही मांड्याच्या पुढील बाजूस असून सिम्फायसिस प्युबिसच्या खाली आहे. आता तुम्ही हे बघू शकता डायग्राममध्ये वृषणकोश म्हणजे स्क्रोटम हे दोन्ही कसे कुठे आहे तर शिश्नाच्या पाठीमागील बाजूस म्हणजे दोन्ही मांड्याच्या पुढील बाजूस असून सिम्फायसिस प्युबिसच्या खाली आहे. तर फायबर्सवर कन कनेक्टिव्ह टिश्यू आणि स्मूथ स्मूथ मसल्सने ब स्मूथ म्हणजे नरम मसलने बनलेली आहे. वृषणकोश म्हणजे स्क्रोटम बनलेले असून त्याला दोन कप्पे असतात. आता याला काय दोन कप्पे असतात. तर प्रत्येक कप्प्यामध्ये एक टेस्टिस, एक इपिडायमिस आणि स्पर्मॅटिक कॉर्डचे टोक अशी अशी रचना याचे स्क्रो स्क्रोटमची त्वचेचा रंग हा शरीराच्या त्वचेपेक्षा गडद असतो. आता स्क्रोटमचा रंग कसा असतो? शरीराच्या रंगापेक्षा गडद असतो. निसर्गाने स्क्रोटम हे शरीराच्या बाहेरील बाजूस ठेवलेले. तेथील तापमान हे शरीराच्या तापमानापेक्षा वीस सेल्सिअस ते तीन सॉरी दोन सेल्सिअस ते तीन सेल्सिअसने कमी असते. आता याचे से तापमान कसे आहे तर शरीराच्या तापमानापेक्षा कमी आहे. तसेच टेस्टीज हे कार्यक्षम राहण्यास अतिशय आवश्यक असते. त्याचप्रमाणे स्क्रोटमची त्वचा देखील सूक्ष्म. तर वरीलप्रमाणे पाहायला आपण पुरुष जनन संस्थेमध्ये खालील इंद्रिय आहेत. तर तसेच पुरुष जननेंद्रियाची डायग्राम, मूत्रनलिका, हे जे ब्लॅडर दिसते ते गोल गोल ते मूत्राशय, सेमिनल वेसिकल, प्रोस्टेट ग्रंथी, अशा प्रकारचे जे डायग्राम आहे पुरुष जननसंस्थेची, म्हणजेच male reproductive system. Next आहे टेस्टीज. टेस्टीज यांनाच वीर्यग्रंथी. आता टेस्टीजनाच काय म्हणतात? वीर्यग्रंथी असेही म्हणतात. वृषण ग्रंथी म्हणजेच टेस्टीज या दोन असून स्क्रोटममध्ये स्पॅ स्पॅरमॅटिक कॉर्डच्या टोकाजवळ. आता हे कशाजवळ असते तर स्पॅरमॅटिक टोका कॉर्डच्या टोकाजवळ लोंबलेला लोंबते असून लांबी सुमारे, आता लांबी याची किती आहे? सुमारे चार पॉईंट पाच आणि स्क्रोटमध्ये स्क्रोट आणि पाच पाच सेमी रुंद, रुंदी आहे दोन पॉईंट पाच सेमी व जाडी, आता याची जाडी आहे तीन सेमी असते. याचे वजन सुमारे दहा ते पंधरा असते. आवरणे, आता टेस्टिसला काही जे काही आवरणे असतात ती खालीलप्रमाणे, म्हणजे टेस्टिसला किती आवरणे असतात तर तीन. टेस्टिसला तीन आवरणे आहेत. ट्युनिका पहिली आहे ट्युनिका वैजायनल्स, ही सर्वात बाहेरील आवरण आहे. तर ही ट्युनिका वैजायनल कशा कसं आहे तर सर्वात बाहेरील बाहेरील आवरण आहे. टिश्यूज टिश्यूज यालाच टिश्यूज वैजायनिकल असेही म्हणतात. हे पॅरामेट्रियमपासून बनलेले असतात. तर हे कशापासून बनलेले असते तर पेरिमे पेरिटोनियमापासून बनलेली असते. गर्भाशयात गर्भाशयात असताना टेस्टीज ॲबडोमिनल कॅव्हिटीमध्ये मूत्रपिंडाच्या खालील बाजूस असतात. आता ही गर्भाशयामध्ये असतात, ॲबडोमिनलच्या मूत्रपिंडाच्या खाली असतात. सुरुवातीची त्याची वाढ तेथेच होते. गर्भाची वाढ पूर्ण झाल्यानंतर, आता गर्भाची पूर्ण वाढ झाल्यानंतर स्टे टेस्टीज हे दोन्ही बाजूच्या जांघेतून, आता टेस्टीज हे कशातून, दोन्ही बाजूच्या जांघेतून खाली वृषणकोशात स्क्रोटमध्ये स्क्रोटमध्ये येतात. त्यांनाच पेरिमेट्रियम असे. नंतर मात्र पेरि पेरिटोनियम अलग होतो. ट्युनिका अल्जुनि अल्बुजिनिया सॉरी अल्बुजिनिया हे मधले आवरण आहे. आता हे अल्बुजिनिया हे कसे आहे? मधले आवरण आहे. याचा रंगाचा फायबर टिश्यूचे चिवट चिवट आवरण आहे. त्यास ट्युनिका अब्ज अल्बुजिनिया असे म्हणतात. ट्युनिका ट्युनिका वेजिनियल्सचा आतील बाजूस असून त्याची त्याची वाढ होत असताना त्याचे पदर ग्रंथीमध्ये शिरून अनेक लोबलियम लोब्युल्स तयार होतात. नंतर आहे वृषण ग्रंथीचे टेस्टीची म्हणजे टेस्टीची रचना आणि कार्य, स्ट्रक्चर ऑफ फंक्शन टेस्टीज. वृषण ग्रंथीच्या मधल्या आवरणामध्ये पडदे ग्रं वृषण ग्रंथीचे आतील आवरण करतात. आता याचे आवरण कशात? आतील आवरण करतात. त्यामुळे प्रत्येक वृषणाचे दो दोनशे ते तीनशे उपविभाग होतात. आता त्यामुळे याचे काय होते तर दोनशे ते तीनशे उपविभाग होतात. त्यांना लोब्स असे असे म्हणतात. प्रत्येक ले लोब्युलमध्ये दोन ते चार शुक्राणू निर्माण नलिका सेमिनिफेरस ट्युब्युल्स असतात. या सेमिनिफेरस ट्युब्युल्स ज जर्मिनल जर्मिनल एपिथेलियल सेल्सपासून बनलेले असतात. नागमोडी आकाराच्या, आता ही शुक्राणू कसे असतात तर नागमोडी आकाराच्या नलिका असतात. प्रत्येक सेमिनिफेरस नलिकेमध्ये लांबी सुमारे सत्तर ते ऐंशी सेमी असते. याचे आतील अस्तर हे शुक्रजंतूची निर्मिती करणाऱ्या पेशी म्हणजेच स्पर्मॅटोगोनिया आणि सार्टोली या आधार देणाऱ्या पेशीचे असते. आता सेमिफिने सेमिनिफेरस लंबी नलिकेच्या नाग नागमोडी वळणे ग्रंथीमध्ये मागील बाजूस नाहीशी होऊन नलिका सरळ बनतात. आता सेमिनिफेरसची बाजू नाहीशी होऊन ही सरळ असतात.
तर प्रत्येक दोन नलिकामधील जागेत इन्स्टिटी इंटरस्टिशियल सेलचे समूह असतात. यांनाच सेल्स ऑफ the Leydig असे म्हणतात. या सेल्स ऑफ the Ludwig अंतस्रावी ग्रंथीचे कार्य करतात. आता हे सेल्स ऑफ the Ludwig काय करतात? तर अंतस्रावी ग्रंथीचे कार्य करतात. मुलगा वयात आल्यानंतर त्यांच्यामार्फत टेस्टोस्टेरॉन हे हार्मोनचे स्रावले जाते. आता मुलगा वयात आल्यानंतर टेस्टोस्टेरॉन स्रावले जाते व हार्मोनच्या निर्मितीवर पिट्युटरी ग्रंथीच्या अँटेरियर लोब्समधून रक स्रावणाऱ्या interstitial cells stimulating stimulating hormones. आता स्टिम्युलेटिंग हार्मोन्स हा याचा प्रभाव असतो. टेस्टोस्टेरॉनमुळे व मुलाच्या शरीरामध्ये बदल घडतात. टेस्टोस्टेरॉनमुळे कशामध्ये असे मुलाच्या शरीरामध्ये बदल घडून येतात. जसे जसे हाड व स्नायूमधील वाढीमुळे शरीर पुरुषासारखे बळकट दडकट होते, वजन उंची वाढते, लॅक्सिसची वाढ होऊन आज आवाज घोगरा होतो, त्यास घाटी फुट फुटली असे म्हणतात. आता हे सगळं पुरुषामध्ये बदल झाल्यास त्यालाच काय म्हणतात? घाटी फुटली असे म्हणतात. दाढी मिशा येतात, काखेत, ज्या जननेंद्रियावर, छातीवर, पोटावर केस येतात. शिश्न, स्क्रोटम व प्रोस्टेट ग्रंथीची वाढ होते. ई सेमिनिफेरस ट्युब्युल्स परिपक्व होऊन शुक्रजंतूची निर्मिती होते. आता या सर्व ज्यावेळेस पुरुषामध्ये बदल होतो त्यावेळेस परिपि परिपक्व होऊन परिपक्व होऊन शुक्रजंतूची निर्मिती होते. नेक्स्ट आहे इपिडिडायमिस. इपिडिडायमिस हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊ. तसेच तुम्हाला इथपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. Midwifery G N M third year पुरुष म्हणजे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम हे तुम्हाला फार महत्त्वाचं आहे. मेल आणि फिमेल याच्यामध्ये फरक स्पष्ट करा. हा पाच मार्कचा क्वेश्चन टिपा लिहा, सॉरी पाच मार्कचा क्वेश्चन फरक स्पष्ट करामध्ये येते म्हणजे येतेच. त्याच्यामुळे त्याच्यावरती चांगला स्टडी करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये काहीच क्वेश्चन पेपर सोडवणार आहे. तसेच आपल्या चॅनलला लगेच जॉईन करून घ्या. आणि तुम्हाला जर हँडरायटिंग नोट्स किंवा पी डी एफ हवा असेल तर प्लीज भारती नर्सिंग क्लास या चॅनलला लगेच जॉईन व्हा आणि बेल आयकन घंटीसुद्धा प्रेस करा. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.